बीड लोकसभेची निवडणूक आता खऱ्या अर्थानं रंगात येऊ लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या विजयासाठी अनेकांनी कंबर कसली आहे, कारण ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. यासाठी प्रत्येक माणसानं देशाच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांविषयी सरकारचं धोरण, सर्वसामान्यांविषयी सरकारचं धोरण आणि या देशातील प्रत्येक सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार आहे, या पद्धतीनं प्रत्येकानं विचार करून मतदान करावं असं आवाहन घाटनांदूर येथील सरपंच ज्ञानोबा बाप्पा जाधव यांनी केलं आहे. तर राष्ट्रवादी OBC सेलचे सरचिटणीस बाळासाहेब राजमाने यांनी केलं आहे. पाहूया काय म्हणतायत ते.
आपण घाटनांदूर गावचे सरपंच आहात, नेमकी काय परिस्थिती आहे घाटनांदूर गावची, काय म्हणते घाटनांदूरचा मतदार?
घाटनांदूर गावामध्ये राष्ट्रवादीला अनुकूल वातावरण आहे, कारण शेतकऱ्याचा गोरगरिबाचा पोरगा उभा केलेला आहे. एवढे मोठे मातब्बर घराणे असताना सुद्धा बजरंग बाप्पासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यामुळं घड्याळाचं वातावरण जास्त, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच जास्तीत जास्त वातावरण आहे.
आपण कोणाच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये काम करताय?
पवार साहेब, धनंजय मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काम करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहात जिल्ह्याचे, काय परिस्थिती नेमकी घाटनांदूर आणि पंचक्रोशीमध्ये?
प्रथम आज जे आदरणीय पवार साहेबांनी एक शेतकऱ्याचा मुलगा, सामान्य घरातून आलेला मुलगा, की अपराजित नेते ज्यांनी आतापर्यंत 4-5 निवडणुका लढवल्या, तालुका स्तर जिल्हा स्तरावरल्या, कुठल्याही निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला नाही. बजरंगा आणि विजय ही सूत्र आहे. म्हणूनच आदरणीय साहेबांनी एक सामान्य नांगरधारी शेतकऱ्याच्या लेकराला ह्या जिल्ह्याची उमेदवारी दिलेली आहे. आणि मातबर घराण्यासमोर हा सामान्याचा लेकरू 1001% मायबाप जनता त्याच्या बाजूने कौल देणार. कारण याचा असं आहे की आज जी परिस्थिती ह्याची शेतीचे मालाची परिस्थिती झाली, जो आपले आदरणीय आमच्या बाजूच्या जिल्ह्यातले भाजपाचे एक मोठे नेते पाशाभाई पटेल ही फार दिंड्या काढीत होते पहा, आणि कापसाला 7,000 आणि सोयाबीनला 6,000 भाव पाहिजे. ती गिरीश महाजनने एकदा हे केलं बघा, ते काय झोपून उपोषण काहीतरी केलं त्यांनी, आणि म्हणजे 6,000 रुपये का 7,000 कापसाला भाव पाहिजे. आज कुठे ते आजचे दिन? अहो आजचे दिन बिचे दिन काही नाही, सगळं वातावरण वेगळं रंगविलं जात आहे. माझा मायबाप शेतकरी, कारण मी बी एक शेतकऱ्याचं लेकरू आहे. आज काय परिस्थिती आहे, एसीत बसून शेतकऱ्याचं दुखणं कळत नाही. उन्हापाती रात्री लाईट आल्याच्या नंतर थंडीमध्ये डिसेंबर महिन्यात ज्यावेळेस दाऱ्यावर पहाटे 3 वाजता जावं लागतंय, तेव्हा त्या मायबाप शेतकऱ्याला काय हवे हे त्याला कळते. फक्त एसीत बसून आणि मोठमोठ्या गप्पा मारण्यात काही अर्थ नाही. ह्या मोदी सरकारनं कुठल्याही गरीबाच्या कुठली बी योजना काही बी असेल काही चांगलं काम केलेलं नाही. शेतकऱ्यावर आजचे नाही, बुरे दिन म्हणजे बुरे दिन आहेत. काय मायबाप शेतकऱ्यासाठी यांनी केलंय? आज सोयाबीनची काय परिस्थिती? आदरणीय लोकनेते देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळात सोयाबीनला 5 ते 6 हजार भाव होता, आज ते 3400 आणून ठेवलाय. आज बजरंग बाप्पा एक असा माणूस आहे, प्रस्थापित लोकांना साखर कारखाने चालविता नाही, पण ह्या बजरंग बाप्पांनी गरीब घरचं लेकरू जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या मार्फत त्या बिचाऱ्यानं कारखाना स्वतः उभा केला आणि उभा केला नाही तर यशस्वी चालविला. आज त्याचा कारखाना यशस्वी आणि चांगला भाव देतोय. जे प्रस्थापित घराला जमत नाही आहे. आज आपण पाहत असताना महाराष्ट्रातील कित्येक कारखाने बंद पडलेले आहेत, बीड जिल्ह्यातले काही कारखाने बंद पडलेले आहेत, पण बजरंग बाप्पा सारख्या माणसात जी धमक आहे, प्रस्थापित जे कारखाने बंद आहेत त्या बजरंग बाप्पाने शेतकऱ्याच्या लेकरांना आज कारखाना चालवला आहे. ही शेतकऱ्यासाठी एक चांगली बाजू आहे. म्हणूनच ज्याला शेतकऱ्याची आहे जाण त्यालाच करणार ही मायबाप याचा मतदान. म्हणून येणाऱ्या 18 तारखेला आदरणीय बजरंग बाप्पाला सगळे कसं झालं माहितीये काय, आमच्या जिल्ह्यामध्ये आता वातावरण आता असं झालेलं आहे की धनदांडगे किंवा प्रस्थापिताविरुद्ध हे गरीब घरचं लेकरू उभा आहे, त्याच्यामुळे सगळे लोक आत्मान मनानं एक सांगतो, कुणी कुठेही काही प्रचार करू द्या, कुठलीही बातमी येऊ द्या, पण जो मतदार सामान्य आहे, जे मायबाप जनता इतिहास घडवतीये ती मतदार आज बजरंग बाप्पा बरोबर आहे. तुम्ही म्हणताल कोण कुणाबरोबर फुटला, कोण कामच करी नाही, काम करी नाही ती एकटा करी नाही. इतिहास बदलणारे ही मायबाप जनता असते, नेता नसते. हे गोष्ट लक्षात राहू द्या. आणि एक उदाहरण देतो आणि मग माझं भाषणाला तुमच्या याला मुलाखतीला विराम देतो. आज तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय शीला दीक्षित हे दिल्लीत दोघं जे राष्ट्रीय पक्ष होते, अरविंद केजरीवाल ह्या भारताच्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत काही लोकांना माहित असेल, पण एका अरविंद केजरीवालना ज्या मोदी लाट म्हणता होत्या, मोदी लाटात 67 आमदार आणले. ती का आणले? तिकडे भाजप होता, इकडे काँग्रेस होतं, मग पण ते मायबाप जनतेनं ठरवलं की आता इतिहास घडवायचा आहे आणि ते अरविंद केजरीवालच्या मागे जायचं आहे, म्हणून तिथं इतिहास घडला. तसंच इतिहास ह्या बीड जिल्ह्यामध्ये नेता कोण कुठं ह्याला गरज नाही, सामान्य जनता ही मायबाप, ही मायबाप जनता आदरणीय बजरंग बाप्पाच्या मागे आहे आणि ही शेतकऱ्याचे लेकरू 1001% दिल्ली गाठणार म्हणजे गाठणार, ह्यात मात्र शंका नाही आहे.